नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni Gogte माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे वसुबारस, म्हणूनच खास मी तुम्हाला आज वसुबारसेची गोष्ट सांगणार आहे. एका छोट्या गावामध्ये एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुंगाळी नावाची वासरं होती. एके दिवशी काय झालं, आश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी लवकर उठली. शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुंगाळे शिजवून ठेव, असे सांगितले आणि शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली. गहू मूग काढून ठेवले. खाली आली. गोठ्यात गेली. गव्हाळी मुंगाळी वासरं उड्या मारीत होती, त्यांना ठार मारलं, चिरलं व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला विचारलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. तुम्ही सांगितलं तसंच केलं. सासू घाबरली. न समजता सुनेकडून चूक घडली, म्हणून ती तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला ह्याची क्षमा कर, गायींची वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय आणि निष्कपट मन बघितलं. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडे फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली, पण हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. मग देवानं काय केलं, गायींची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली, स्वयंपाक केला. सगळे आनंदी झाले. असे तुम्ही आम्ही होऊ ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी, सुफळ संपूर्ण.